विद्येला विनयाची जोड हवी, सौ. स्मिता डमामे यांचे प्रतिपादन. सोलापूर, नवी मुंबई. आई वडिलांनी दिलेले संस्कार जपत युवक युवतींनी आपल्या वागण्यात सदैव विनयता बाळगावी. अपयशाने खचून न जाता अविरत परिश्रम करत राहिल्यास यशाचे शिखर गाठणे नक्कीच शक्य होते, असे प्रतिपादन नवी मुंबईतील सामाजिक कार्यकर्त्या व ख्यातनाम निवेदिका सौ. स्मिता डमामे यांनी केले. त्या श्री. मद्विरशैव शिवसांप्रदायक शिवशिंपी समाज आयोजित गुणवंत विद्यार्थी व मान्यवरांच्या सत्कार सोहळ्यात अध्यक्षस्थानावरून बोलत होत्या. मूळच्या सोलापुरातील कन्या असलेल्या सौ. डमामे या सध्या नवी मुंबईत शिवसेना उबाठा महिला आघाडीच्या क्रियाशील सदस्य आहेत. या कार्यक्रमास रोजगार विनिमय कार्यालयाचे निवृत्त अधिकारी रमेश हुमनाबादकर, विश्वस्त दयानंद विजापुरे, शिवशंकर राजू चोळ्ळे, पशुपती माशाळ, सिद्रामप्पा नरोणे आदी प्रमुख अतिथी उपस्थित होते. व्यासपीठावर समाजाध्यक्ष शिवानंद नसली, सचिव प्रकाश अतनूर, महिलाध्यक्षा पौर्णिमा तोटद, शिक्षण समितीचे चेअरमन प्राचार्य विशाल अनगिरे, शिवशंकर डमामी आदी मान्यवरांचीही उपस्थिती होती. प्रमुख अतिथी श्री. हुमनाबादकर यांनी विद्यार्थ्यांना नवनवे ज्ञान आत्मसात करून चिकाटीने परिश्रम करण्याचे आवाहन केले. तर समाजाध्यक्ष श्री. नसली यांनी शिवदासमय सांस्कृतिक भवन प्रगतीची माहिती देत समाजबांधवांनी या भवनाच्या लवकर पूर्ततेसाठी सहकार्य करावे असे आवाहन केले. कार्यक्रमात सेवेतून निवृत्त अधिकारी कर्मचारी, बढती व विशेष प्रावीण्य मिळवलेले अधिकारी तसेच दहावी ते पदवीपर्यंत यश संपादन केलेले एकूण पंच्याहत्तर व्यक्ती व विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. सत्कार मूर्तींमध्ये प्रतीक डमामे व संदेश चोळ्ळे यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी गणेशोत्सव समिती अध्यक्ष संतोष तोटद व उपाध्यक्ष चेतन विजापुरे यांचा विशेष गौरव करण्यात आला. तसेच सांस्कृतिक भवनातील चौदा सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचे उद्घाटनही यावेळी झाले. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी केदार जत्ती, श्रीकांत नसली, मल्लीनाथ विजापुरे, शिवकुमार आळगी, सदानंद मेत्रे, आनंद लोणी, श्रीकांत बागेवाडी, शिवानंद सावळगी, अरविंद नरोने, अमित भाईकट्टी, बसवराज धुपद, विश्वनाथ आमाने, बसवराज जकापुरे, पतसंस्था चेअरमॅन जगदीश तोटद आदींनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे आभार प्राचार्य विशाल अनगिरे यांनी मानले, तर सूत्रसंचलन रवींद्र आमाने यांनी केले.